होय. हा. तर मी म्हणलो, शेवाळ्याला द्यायचं नाही हो, पुन्हा बघू तयार तर. तुम्हाला दिल्लीचा नेता तयार करायचा आहे. आणि ते शब्द खरं ठरलं की पुन्हा तेच राम शिंदे या राज्याचा गृहमंत्री झाला. एवढं मोठं स्वप्न मुंडे साहेबांनी बघितलं होतं. अरे जरा थांब की, तुला कशाला गुदगुले वगैरे दिले? बाबानो, मी आजचं व्यासपीठ बघितल्यानंतर मला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही की शेवाळे वकील साहेब स्टेजवर येतील. मला शॉकच बसला. ते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्राध्यापक.